नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा एकशे त्र्याण्णववा भाग. या एकशे त्र्याण्णव या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे मी अर्थ पेरतो तेव्हा. माझ्या आणिक शब्दांच्या नात्याची हीच कहाणी, माझ्या आणिक शब्दांच्या नात्याची हीच कहाणी, मी अर्थ पेरतो तेव्हा शब्दास लगडती गाणी. माझ्या आणिक शब्दांच्या नात्याची हीच कहाणी, मी अर्थ पेरतो तेव्हा शब्दास लगडती गाणी. कित्येक योजना झाल्या मंजूर कागदावरती, कित्येक योजना झाल्या मंजूर कागदावरती, पाण्याचा प्रश्न न सुटला प्रश्नाचे झाले पाणी. कित्येक योजना झाल्या मंजूर कागदावरती, पाण्याचा प्रश्न न सुटला प्रश्नाचे झाले पाणी. ही निसर्ग कत्तल आहे, हा विकास विकृत आहे. ही निसर्ग कत्तल आहे, हा विकास विकृत आहे. पोखरला डोंगर जातो आणि भरून जाती खाणी. ही निसर्ग कत्तल आहे आणि हा विकास विकृत आहे. पोखरला डोंगर जातो आणि भरून जाती खाणी. वृद्धाश्रम टाळत असतो घरट्यातील ताणे बाणे, वृद्धाश्रम टाळत असतो घरट्याचे ताणे बाणे. नोटांची जीर्ण अवस्था ना पाहू शकली नाणी. वृद्धाश्रम टाळत असतो घरट्याचे ताणे बाणे, नोटांची जीर्ण अवस्था ना पाहू शकली नाणी. तो अमृत हालाहल अन निर्माता विध्वंसकही, तो अमृत हालाहल अन निर्माता विध्वंसकही, सर्वात वेगळा आहे पृथ्वीवर मानव प्राणी. तो अमृत हालाहल अन निर्माता विध्वंसकही, सर्वात वेगळा आहे पृथ्वीवर मानव प्राणी. सरकारी कार्डाचा मी आधार घेतला नाही, सरकारी कार्डाचा मी आधार घेतला नाही, अस्तित्व सिद्धतेसाठी हे केवळ शब्द निशाणी. सरकारी कार्डाचा मी आधार घेतला नाही, अस्तित्व सिद्धतेसाठी हे केवळ शब्द निशाणी. पाण्याच्या स्पर्शानंतर मातीला सलदरवळ, पाण्याच्या स्पर्शानंतर मातीचा अस्सल दरवळ मज कधीच भावत नाही, घमघमती अत्तरदाणी मज कधीच भावत नाही, घमघमती अत्तरदाणी. या नव्या जगाचे मीही संशोधन केले आहे. या नव्या जगाचे मीही संशोधन केले आहे. जो विपार विचार व्यापक करतो तो ठरतो फक्त अडाणी. या नव्या जगाचे मीही संशोधन केले आहे. जो विचार व्यापक करतो तो ठरतो फक्त अडाणी. युद्धाच्या इतिहासाने हा दिला दाखला आहे. युद्धाच्या इतिहासाने हा दिला दाखला आहे. जखमेच्या पेक्षा खपली असते रे लाख शहाणी, जखमेच्या पेक्षा खपली असते रे लाख शहाणी. माझ्या आणिक शब्दांच्या नात्याची हीच कहाणी. मी अर्थ पेरतो तेव्हा शब्दास लगडती गाणी. मी अर्थ पेरतो तेव्हा शब्दास लगडती गाणी. धन्यवाद.